नमस्कार, लोक महाराष्ट्र माझा, संपादक बळीराम बोडके सह नासिक जिल्हा प्रतिनिधी दीपक शेवाळे यांचे बातमीपत्र पहा. पुढील बातम्या. जागतिक दिव्यांग दिन 3 डिसेंबर 2025 रोजी जागतिक दिव्यांग दिनानिमित्त नासिक महानगरपालिका समाज कल्याण विभाग, अटल दिव्यांग भवन नासिक येथे अतिरिक्त आयुक्त श्रीमती करिश्मा
ठान लिया हमने, सूरज सा चलना है, सपनों को दो परवाज़ अगर उड़ने की।
नायर, अतिरिक्त आयुक्त श्री प्रदीप चौधरी, उपायुक्त समाज कल्याण श्री नितीन नेर, शिक्षण मंडळ प्रशासन अधिकारी श्रीमती स्मिता चौधरी, सहाय्यक अधीक्षक श्री नितीन बागुल, गोपीनाथ हिवाळे, श्री विनय काळे, श्री वैभव कुलकर्णी, मनपा शाळेचे शिक्षक तसेच प्रहार संघटनेचे जिल्हाध्यक्ष बबलू मिर्झा, प्रहार जनशक्ती संपर्क प्रमुख दत्तू बोडके, शिवसेना दिव्यांग सेना जिल्हाध्यक्ष योगेश वाणी, रंगनाथ दरगुडे, दिव्यांग कल्याण बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे प्रकल्प संचालक श्री संतोष नाठे, प्रदेश सरचिटणीस दीपक शेवाळे व दिव्यांग बांधवांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये 3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिन मोठ्या उत्सवामध्ये संपन्न झाला. कार्यक्रमादरम्यान दिव्यांग शालेय दिव्यांग विद्यार्थी तसेच संघटनेचे पदाधिकारी यांना श्रीफळ व शाल देऊन सन्मानित करण्यात आले व दिव्यांग विद्यार्थ्यांना उपयोगी साहित्य वाटप करण्यात आले. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा. आमचे नासिक जिल्हा प्रतिनिधी दीपक शेवाळे यांचे बातमीपत्र. पुढील अपडेट राहण्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.